नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये खूप खूप तुमचं स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण चला अशी मोड आलेली मस्त मिक्स उसळ आपण बनवूया. तर थोडेसे हरभरे टाकलेले आहे त्याच्यात आणि मोड आले हे मस्तपैकी अशी मटाची उसळ आपण बनवत आहोत. तर आता ही मटाची उसळ मिक्स अशी एकदम छान अशी आपण बनवणार आहोत. पहा कशी अशी मोकळी मोकळी आणि किती छान असे मोड आलेले. तर उसळ ही खाण्याला पौष्टिक असते मैत्रिणी. तर आज आपण उसळ बनवणार आहोत रश्श्याची उसळ, चमचमीत अशी झणझणीत अशी रश्श्याची उसळ आपण बनवत आहोत. तर मैत्रिणी बघा, त्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. तर रश्श्याची उसळ बनवण्यासाठी सर्वात प्रथम मैत्रिणी मी कांदा कापून घेतला. त्याच्यानंतर मी हे कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि टमाटे चिरून घेतले, 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तर हे साहित्य उसळीसाठी मी घेतलेलं आहे, कापून घेतलेलं आहे. तर आता रश्श्याची उसळ आपण मैत्रीण अशी चमचमीत आणि झणझणीत बनवणार आहोत. तर चला त्याच्यासाठी अजून दुसरं काय घेतलेलं आहे बघा, मीठ, तिखट, मीठ आणि हा हे तिखट घेतलेलं आहे, हळद. आता हे आपल्याला चवीसाठी मीठ आणि तिखटासाठी तिखट घेतले आणि हळद कलर येण्यासाठी. आता हे साहित्य मी घेतलेलं आहे मैत्रिणी. तर तुम्हाला मी चला सर्वात प्रथम अशी मस्तपैकी अशी चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त उसळ अशी मी मोडाची दाखवणार आहे. तर आता ही मोडाची उसळ आहे, तर तुम्हाला सर्व काही मी सांगितलेलं आहे. तर आता आपण उसळ कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवत आहे. मैत्रिणींनो, माझ्या रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, मी साध्या सोप्या आणि सिंपल माझ्या रेसिपी मी घेऊन येत आहे. तर लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आता आपण पातेलं ठेवणार आहे. मोडाची उसळ कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवून देत आहे. तर आता चवीनुसार मैत्रिणींनो आपण हे तेल टाकत आहे. तर आता बघा, चवीनुसार आपण हे तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत मैत्रिणींनो, कांदा, लसण आणि हा तडकेसाठी आपला कढीपत्ता, हे टमाटे. आता हे चांगले असे आपण फ्राय करून घेणार आहोत. छान असे मस्त असे फ्राय करून घेणार आहोत. आता तेलामध्ये मस्त असे छान फ्राय होत आहे.
तर आता मैत्रिणी उसळ कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता आपण ह्याच्यात काय टाकलेलं आहे, तेल, कांदा, टमाटे आणि 2-3 हिरव्या मिरच्या. कांदा, टमाटे आणि 2-3-4 हिरव्या मिरच्या आणि तेल टाकलेलं आहे आणि लसूण ठेचून टाकलेलं आहे. तर आता झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त मोडाची उसळ बनवत आहे. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. साधे आणि सोप्या माझी रेसिपी राहणार आहे. आता हे बघा, चला परत परत आपण असं मस्त हलवून घेऊया. आता मैत्रिणी हे तर टाकलं आहे, याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकू, म्हणजे मीठ टाकल्याने चव येते. आता समजा हे फ्राय होतं आहे ना, याच्यात मीठ टाकल्याने चव उतरते. तर हे मीठ बी चांगलं असं मस्त हलवून घेणार आहोत. आता हा छान असा तडका आपला बसलेला आहे. चला मैत्रिणी, आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, तिखट, लाल तिखट टाकतोय आपण. हे बघा, लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगलं फ्राय करून घेणार आहोत. तेल टाकलेलं आहे ना आपण त्याच्यामध्ये असं मस्त असं एक जीवाचं हे फ्राय आता आपण केलेलं आहे. मिरची जळाली नाही पाहिजे, त्याच्यासाठी लवकरात लवकर आपण उसळ टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकू आपण, म्हणजे कसं मिरची मसाला असतो ना तो लगेच खाली लागतो तेलामध्ये. तर हे मस्त चणचणीत आणि लाल चटक अशी छान अशी उसळ आपण बनवत आहोत. हे बघा, आता आपण याच्यात उसळ टाकणार आहोत मैत्रिणींनो, धुवून ठेवलेली होती. आता उसळ चांगली अशी परतून घेणार आहोत आपण. थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे परतायला कसं चवकन लागतंय ना ते. मैत्रिणी, आता आपण मस्तपैकी आपली ही उसळ टाकलेली मस्त अशी हलवून घेऊया, छान अशी हलवून घेऊया. आता ही उसळ आपण मस्त फ्राय केलेली आहे. आता बघा मैत्रिणी, त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत शिजायपुरतं. चमचमीत आणि चमचमीत अशी उसळ आपण बनवत आहोत. तर आता बघा त्याच्यात थोडं आपण शिजायपुरतं पाणी टाकणार आहोत. हे शिजायपुरतं पाणी टाकलेलं आहे. तर ह्या बाई शिजायपुरतं मस्त आता हे पाणी आपण टाकलं आहे. उसळ आता आपली मस्तपैकी शिजणार आहे.
बघा कशी लाल चटक चमचमीत आणि चमचमीत उसळ आपले झालेले आहे. तर हे बघा आता मस्तपैकी आपले उसळ ही शिजत आहे. चला मैत्रिणी, आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत शिजण्यासाठी. तर अशी उसळ मैत्रिणी तुम्ही बनवा, तुम्ही खा स्वतः आणि दुसऱ्यांना बी चारा. एकदम मस्त टेस्टी उसळ अशी उसळ भात म्हणतात. आज मी उसळ भात बनवणार आहे. तर ही बघा उसळ मी अशी बनवलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी उसळ बघा किती छान अशी तरी आलेली उसळीला. आता उसळ आपली मस्तपैकी शिजत आहे. चांगलं असं परत एकदा हलवून घेऊया. हे बघा उसळ मोड आलेली मस्त शिजत आहे. हे हां असे मस्त मोड आलेली उसळ आता छान शिजणार आहे. तर चला आता आपण झाकण ठेवूया. पातेल्यामध्ये मस्त उसळ आपली शिजती आहे. बघा उकळी येऊ राहिली आपल्या उसळीला. तर आता आपण झाकण ठेवूया, म्हणजे मस्तपैकी उसळ अशी शिजून जाईल. मैत्रिणी चला आता आपण बघू बरं. चला आपले उसळी चांगली उकाळी का? हे बघा आपले उसळ अशी मस्तपैकी उकाळी आली आहे. रशाची उसळ आज आपण बनवले आले आहे. तर मैत्रिणी अजून थोडासा शिजायला टाईम लागणार आहे. तर चला अजून परत आपण ताट ठेवणार आहोत. चला मैत्रिणी बघूया आता आपली उसळी तयार झाली आहे का मोडाची. अरे वा, छान असा श्वास सुटला आहे. बघा आपली उसळ मस्तपैकी छान अशी तयार होतीये. आता आपण गॅस आहे ना मैत्रिणींनो बारीक करणार आहोत गॅस, कारण कसं मग उसळीवर तरी येणार आहोत. ते बघा गॅस आपण आता असा मस्त बारीक केलेला आहे, म्हणजे अर्ख अर्ख असं चांगला उसळीला उतरतो. बारीक शिजल्यावर बारीक केल्यानंतर उसळीला अर्क उतरतो. तर चला आपली उसळ आता तयार झालेलीच आहे. त्याला अर्क उतरलाच आपण काढून घेणार आहोत. हे बघा छान अशी उसळ आपली मोडाची तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींना अशी मस्तपैकी उसळ करायची आणि उसळ भात मस्त बनवायचा. मुलं बी खाता, आपण बी खातो आणि पौष्टिक असते आरोग्याला मुलं ही उसळ. हे बघा मोडाची उसळ अशी आपण किती छान अशी मस्त बनवली आहे. चवीला बी एकदम छान. तर कसे बनवले आहे मैत्रिणींनो मी ते तुम्हाला दाखवले आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली साधी रेसिपी. मैत्रिणींनो अशी मस्तपैकी उसळ करा.
आज आपण साधं सोपं उसळ भात आणि कांदा आणि बाजरीच्या भाकरी अशा बनवलेल्या आहे. उसळ भात बनवलेला आहे. साधं आणि सोपं आपलं आज जेवण. या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. झणझणीत, चमचमीत आणि झणझणीत उसळ आपण बनवलेली आहे.